कधीच कोणाला कमी समजू नका, कारण दोन रुपयांचा पेनसुद्धा करोडोंचा चेक लिहू शकतो. स्वतःच्या जीवनाचं कोडं दुसऱ्यांच्या हातून चुकीचं सोडवून घेण्यापेक्षा स्वतः सोडवलं तर वेळेत सुटेल आणि योग्य उत्तरही मिळेल. एक वेळ माणूस त्याची वाईट वेळ विसरून जाऊ शकतो, परंतु त्याची चांगली वेळ आल्यावर वाईट वागणाऱ्या लोकांना कधीही विसरू शकत नाही. जी गोष्ट मनात आहे ती बोलण्याची हिंमत ठेवा आणि समोरच्याच्या मनात काय चाललं आहे हे समजून घेण्याची क्षमताही ठेवा. नात्यांमध्ये एकमेकांवर प्रेम असणं जितकं महत्त्वाचं आहे तितकंच ते प्रेम वेळोवेळी एकमेकांना दाखवणेसुद्धा गरजेचे आहे. भूतकाळाचं रडगाणं गात बसणं आणि भविष्याची चित्र रंगवत बसण्यापेक्षा वर्तमानातलं चित्र पूर्ण करावं, यामुळे आयुष्य जास्त सुंदर होईल. आयुष्य ही एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुखदुःखाच्या अनेक फलाटांवर थांबते आणि आपल्याला अनुभवांचे तिकीट घेण्यासाठी प्रत्येक स्टेशनवर उतरायला भाग पाडते. लोक तुमच्या कृतीचं मूल्यमापन करतात आणि परमेश्वर तुमच्या हेतूचं मूल्यमापन करत असतो. व्यक्तीची किंमत तेव्हाच असते जेव्हा त्याची आवश्यकता असते किंवा गरज असते. नाहीतर गरजेशिवाय हिरे देखील तिजोरीत ठेवून दिले जातात. कधीच अभिमान नको की मला कोणाची गरज नाही आणि हा देखील अभिमान नको की माझीच सर्वांना गरज आहे. चांगल्या गोष्टी घडत नसतात, त्या घडवाव्या लागतात आणि त्यासाठी योग्य निर्णय घ्यावे लागतात. ऊसात जिथे गाठ असते तिथे रस नसतो आणि जिथे गाठ नसते तिथे मात्र रस असतो. तसंच नात्यांचंही आहे. आयुष्यात सहज सगळं मिळत गेलं असतं तर कमवायची किंमत आणि गमवायची भीती कळली नसती. गेलेले दिवस परत येत नाही आणि येणारे दिवस कसे असतील हे सांगता येत नाही. म्हणून आयुष्य हसत हसत जगा आणि त्याचबरोबर इतरांची मने जिंकायला शिका, कारण हा जन्म पुन्हा मिळणार नाही. आपलं आयुष्य मनसोक्त जगून घ्या, बाकी सगळं नशिबावर सोडून द्या. रात्री फुलांना सुद्धा माहीत नसतं की सकाळी मंदिरात जायचं आहे की स्मशानात जायचं आहे ते. जिथे विश्वास असतो तिथे पुराव्यांची गरज कधीच भासत नसते. आयुष्य जेवढं रडवतं ना तेवढंच ते घडत असते. शांतता ही नेहमी मनातूनच येत असते, त्याचा कुठेही बाहेर शोध घ्यायला गेलात तर ती कधीच मिळणार नाही. असे सुंदर, नवीन आणि पॉझिटिव्ह विचार ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.